नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवतो तुम्हाला कोकण दर्शन. आणि आजचा व्लॉग चालू करतोय सकाळी 4:30 वाजता. कारण का तर आपल्या मुंबईकरांची गाडी गणपतीला गावी आलेली आहे. आपल्या चाकरमान्यांची गाडी, कोकणकरांची गाडी गणपतीला मुंबईवरून गावी आलेली आहे. आणि गाडी आज लवकर आली, कारण काल गाडी लवकर सुटली होती काल गाडी, तर लवकर आले. 4:30 वाजले सकाळचे आणि मी आता चाललो बस स्टॉपवरती सगळ्या मुंबईकरांना घेऊन येण्यासाठी.
तर इथे थर्मस वगैरे चहा वगैरे भरून घेतलेले आहे आणि बिस्किट पुडा आहे, पाणी आहे आणि थर्मसमध्ये चहा आणि कप आहे तिकडे. तर ड्रायव्हर लोकांना वगैरे चहा घेऊन चाललो इथून आपण, कारण ते सकाळी सकाळी लवकर आलेले आहेत सगळे. तर चहा वगैरे सगळं घेऊन जाऊया.
तर मस्त की रात्री निघालोय, रात्री म्हणजे सकाळ सकाळी निघालोय. म्हणजे पहिल्यांदाच असं हे, पहिल्यांदाच एवढ्या वर्षात गाडी रात्री आले. तर चला जाऊया, आवाज येतोय, जवळ आलेले आहे. आणि आमच्या वाडीत दोन बस येतात, दोन बस. एक बस ऑलरेडी आलेली आहे तिकडे, झाले 15-1 मिनटं झाली, आत्ताच आली बस आणि दुसरी आता येते मागून. तर चला मुंबईकरांना आणायला काळोखातून. ते सगळे आलेत तिकडे, ती बस लागली दुसरी आणि एक बस आता येते अजून. गाडी आलेली आहे. होय, आधी म्हणा उतरू नका कुणाला, गाडी फिरवून घेऊ दे आधी. सगळे उतरायला तयारीत आहे. आरो पहिल्याच विंडोवर बसलाय. उतरायची बॅग घाई बघा, काय ती बॅग बिग लावतोय खांद्याला. <laughs> हे चौकात चौकात गाडी फिरवते, नंतर उतरा. दुसरी गाडी निघालेली आहे इकडून. नवतरुण विकास मंडळ राई खापरेवाडी बस आलेली आहे आणि ही दुसरी गाडी निघाली आहे. हो चौकात जावा, चौकात जावा. हा हा. अरे मुंबईकर आले, मुंबईकर. ए गोंद्री तू हा दिसत नाही काय? काय दिसत नाही काय? होय, कालोखात ना मग काय गावाला काय दिसत नाही.
ओळखलीस काय? अरे ओळखलंस काय? स्वराज कुठं आहे? स्वराज नमस्कार. राम राम. हो आली ना? होय काकी काय म्हणू, वहिनी म्हणून काकी म्हणून काय समजत नाही. अमित दादा या या चौकास. हे अर्णव, हे काट्या खाली काढून ठेवली नाही.
काढली नाही.
हा हे सगळं व्यवस्थित चेक करा. काढली नाही, खाली ठेवला नाही आहे. चौकाश होते, चौकाश होते.
ए याला जरा हात लाव. ए पेटी घ्या रे.
ए पेटी घ्या रे. हे काय नाही ना कोणचं काय?
खाली जरा झलक मार. हो त्यांची पण आली, आमच्याच पुढे आली.
थांबा उठा जरा.
सगळं खाली चालेल जरा.
परत एकदा चेक करायला पाहिजे, कारण का तर सामान वगैरे राहतं कोणाचं नाही कोणाचं. नाही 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 वरती नाही. हा बिस्किट घ्या घ्या. नाही का?
एवढी नको.
हा घ्या. हो घ्या आता. वतणार कसा तर गरम झाला आहे.
दुसरं.
ह्याच्यात असते ते ह्याच्यात. त्यातलं एक घे. हा घ्या. गरम आहे, सावकाश घ्या. बिस्किट बिस्किट घ्या.
बिस्किट घ्या.
बिस्किट नको. हे तू घे बिस्किट घे. अरे घे.
अरे घे रे.
अरे अरे दमला असशील, घे धर.
गाडी चेक करा जाऊन.
अच्छा आता घ्या.
नाही नाही गाडीत काय
बिस्किट देऊ काय तर? अरे बिस्किट मला फोडलेलं आहे, घेत नाही ते.
विंडो बंद करा. होय होय होय, पाऊस बिऊस आला की कसं परत भिजतील विंडो. सगळ्या बंद करून टाकतो. अरे जाम झालेले आहेत ते सगळे. आमच्या मुंबईकरांना सुखरूप आणलं त्याबद्दल धन्यवाद. आणि जाताना चौकात जावा काय? हा हा, चला येतो. हो चौकात जावा, चौकाश. इकडे पाठी राहतो बुवा. घरभरणी आहे आता आमच्याच वाडीतल्यांची आणि घरभरणी मिनिटाचं आता ताशे वाजतोय मस्त इथे. आता निघालोय मी ओरीमध्ये राहुल दादाकडे. टी शर्ट आलंय तिथे, म्हणजे निखिलदाने पाठवून दिलंय, ते घेऊन यायचंय. तर टी शर्ट घेऊन येऊया आणि जाकानीमध्ये एकदम थोडी कामं आहेत, त्याच्यानंतर घरी येऊन पुन्हा मंडळाची जी कामं आहेत ती करायची आहेत. तर आधी जाऊया ओरी घवाळीवाडी. राहुल दादाकडे आलो होतो आणि टी शर्ट प्रमोशन केलं होतं मागेच आणि टी शर्ट शॉर्ट पडली होती म्हणून आत्ता निखिल दाने पाठवून दिला टी शर्ट आणि टी शर्ट आता घेतलंय. तर चला जाऊया.
आता जाकादीप जायचंय, शॉपिंग करायची, थोडीफार काही गोष्टी घ्यायच्या आहेत डेकोरेशनच्या, मग घरी जायचंय. आता आलोय वडापाव खायला आणि सगळे मित्र आमच्या वाडीतले मुंबईकर आलेले आहेत गावाला आणि वडापाव इथं देत आहेत आम्हाला अध्यक्ष जयेश दर्शन. तर आता वडापाव खाऊया. कधी जास्त आम्ही बाहेरचं खात नाही, पण आता मित्र देतात, खाऊया. कसं प्रेमापोटी खावं लागतंय आता. वाटेत कोंबडी भेटले मला आणि मला भीती वाटते आता गुचो बिचो. हार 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 हार. हो, बोच बिच भीती वाटते. खाली बॅनर लावतात ना. हा,
तयार करून गेला आहे जो माझा डोकं.
तर खाली चाललोय रोडवरती, बॅनर लावतायत सगळे, बॅनर लावायला लावतात. चला, बॅनर लावतात इथं. हो आजी, काय बरे आहेस ना? बॅनर लावतात. हा अमित दा कडक. हा हो, तुम्ही इकडे आमंत्रण सांगायला आलो की बॅनर लावायला आलो आहे?
तुम्हाला बोला आपलं घरी.
होय काय?
आम्हाला दाखवा असं.
हा, अरे अरे, संकेत खांद्यावर घेऊन आहे काय? वा किती
बॅनरच्या पाठचे कामगार, पाठचे कलाकार.
पडद्यामागचे कलाकार बघा.
कलाकार आहे.
हा, भारी रे, एक नंबर. किती मेहनत आहे बघ.
काय ए भगवान, खालचं बांधायचं का खालचं?
खाली बांधायचं अजून.
त्याच्या मानावर माणूस आहे तर बांधील कुठे?
एक झाला लावून, दुसरा हे दुसरा कुठं लावायचा आहे?
तेवढा जीव आहे आता.
नंतर लावायचा आहे ना?
नंतर लावूया.
तो नंतर लावूया. होय.
बरोबर आहे पट्ट्या.
बघा, अशा मेहनतीने एकदम बॅनर उभा झालेला आहे. तर अमित कोकणकर, अमित दादा युट्यूब चॅनल आहे, त्याला चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सगळे व्हिडिओ बघा.
काय म्हणतो राख्या?
बॅनर आता दुसरा छोटा बॅनर लावायचा आहे. स्टेपलर करून घेतो मस्त की फ्रेम तयार आहे इथे तुझी. हा, अमित दाने बॅनर बनवलाय. आणि असे जर बॅनरच्या असे बॅनर जर तुम्हाला कुठल्याही कार्यक्रमाचे बनवून हवे असतील तर त्याच्याकडे संपर्क साधा. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या अमित दाने आज बॅनर बनवला नाही तर त्याला नवीन नवीन ऑर्डर मिळत जाऊ दे अशी या गणपती चरणी प्रार्थना करतो. बोटावर.
बुच्चर मारू.
हे बघा बघा, वायर कापायला बघा काय करव, एक्सो ब्लेडनी वायर कापतात आहे. काय
ए देव ये चल.
हे जोर लावायला, जोर लावायला. हा बॅनर लावायचा आपल्याला इथं आता पट्टी मारली.
ए ए बंटू, दगडी आणा दगडी.
या आधी या आधी बांधूया काय? जास्त खाली नाही, जास्त खाली नको, थोडा वरतीच घ्या.
सगळे गणी बघा. ए संकेत, पाणी घाल जरा आणि हॅलो. ठीक आहे. अण्णा, अण्णा, हे अण्णा, तुझी पट्टी कट ही काढ ना अशी एवढी एवढ्या मापाची.
दुसरा बॅनर पण फिट झालेला आहे आपला इथे.
काढ ना, कारण का हा बघ, हा खाली गेला तर हा बघ.
एक आहे तिकडे बस स्टॉप वरती मेन, आणि हा दुसरा इथे छोटा लावलेला आहे.
अगोदर सांगायचे पुन्हा ठेवा.
दोन बॅनर झालेले आहेत, तिसरा बॅनर, तिसरा बॅनर, बॅनरच बॅनर, गणपती बॅनरच बॅनर मस्त आहे की धुमाकूळ. आणि यांचा एक बॅनर एक वेगळा आहे, फोटो बिटो प्रिंट केलेला वेगळा बॅनर आहे, लावायचा बाकीचा आहे. आर्किटेक्ट हे तो ज्यांचे फोटो आहेत त्यांनीच लावायचा, आम्ही काय येणार नाही, समजलं? सगळे निघालेत गणपती बघायला पुन्हा. आणि कालच्या ब्लॉग मध्ये सुद्धा तुम्हाला बोललो होतो की गणपती बघायला मी जाणार आहे, आणि आज परत, काल पण जाऊन आलो, आज पण जाऊन आलो, आज पाठ घेऊन चाललोय. तर चला जाऊया, सगळे भरपूर जण आहेत, mumbai मुंबईकर आलेले आहेत गावाला. चला, लालपरी आलेली आहे, हे बाजूला आहे. संध्याकाळची 4:30ची बस आहे आपल्याकडची. अरे देवा, पाणी बघ उडतंय. आपण गणपती वगैरे बघायला गेलो होतो, गणपतीचा पाठ वगैरे देऊन आलेलो आहे आणि उद्या आपण गणपती घरी घेऊन येणार आहोत. आणि आजचा ब्लॉग संपवूया, इथेच थांबवूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.